तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला ताजी खाली झालेली म्हणजे रोज 14 लिटर सध्या दूध चालू असणारी, जर तुम्हाला कमी बजेटमध्ये चालू दूध देणारी गाय शोधत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की भरा. तर मित्रांनो, ताजी खाली झालेली गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. सध्या 14 लिटर दूध चालू आहे. एकदम शरीराने मजबूत आणि तंदुरुस्त, सड पण एकदम व्यवस्थित आहे, दूध काढायला एकदम सोपे आहे. ही गाय एकदम घरच्या डेअरीसाठी योग्य आणि व्यवसायासाठी सुद्धा योग्य आहे. तर या गायची तब्येत एकदम चांगली आहे, नियमित देखभाल केलेली आहे. चांगल्या खाण्याची म्हणजे तुमच्या इथं जे काही असेल तर चारा असेल तर त्याच्यावरती सुद्धा तिला काही प्रॉब्लेम येणार नाही. तर किंमत शेतकऱ्याने 60,000 रुपये सांगितली आहे. तर ताजी खाली झालेली 14 लिटर दूध देणारी गाय ही किंमत खरंच योग्य आहे. थोडीफार कमी पण होतील याच्यामध्ये. तर ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी दिलेल्या मोबाईलवरती संपर्क साधायचा आहे 7219184154. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये.